बजरंग दल गोरक्षकांच्या वतीनं बस स्टँड परिसरात रास्ता रोको आंदोलन, सर्रास गोहत्या होत असल्यानं केलं आंदोलन. आज दिनांक नऊ रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील राजाबाग शेरसवार कब्रस्तानसमोर कुर्बानीचं वेस्टेज टाकण्यासाठी महानगरपालिकाच्या वतीनं मोठा खड्डा खोदण्यात आला. या खड्ड्यात गोवंशाचे मुंडके, वेस्टेज मांस आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत खड्ड्याची पाहणी केली, तसेच मांसाचे नमुने घेऊन लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले. दरम्यान या घटनेनंतर जालन्यात बजरंग दल आणि गोरक्षकांच्या वतीनं बस स्टँड परिसरात मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली, त्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागला. राज्यात गोवंश हत्या बंदी कायदा झालेला आहे, मात्र त्याची अंमलबजावणी कुठेही होताना दिसत नाही. सर्रासपणे गायींची कत्तल केली जाते, त्यांची वाहतूक केली जाते, मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे गोवंश हत्या बंदी कायदा हा फक्त कागदावर न राहता त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी बजरंग दल आणि गोरक्षकांनी केली आहे. दरम्यान गोहत्ये प्रकरणी कठोर कारवाईची मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. देश का बल, देश का बल, जय श्री राम, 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 जय श्री राम. गो हत्या हम बंद करेंगे, संकल्प हमारा है. गो हत्या हम बंद करेंगे, संकल्प हमारा है. अरे बंद करो, बंद करो, गो हत्या बंद करो, बंद करो, बंद करो, गो हत्या बंद करो.
अ, जसं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला असून सुद्धा अ, सर्रासपणे गोवंशाची कत्तल होत आहे आणि आता बकरीदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या बंदी आणि गो बाजाराचे मार्केट बंद करण्यात आले होते, तसेच वाहतुकीवर बंदुकी बंदी करण्यात आलेली होती, तरी सर्रासपणे गोवंशाची हत्या होत आहे आणि प्रशासन फक्त त्याला आम्हाला फक्त सांगताय की तुम्ही अ, बंदी होणार आहे, हे होणार आहे आणि ब- गौरक्षकांनी जर गाडी अडवली तर त्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली जात आहे. तर आणि आज जसं की मिल्लत नगर येथे रामतीर्थापाशी तीस ते चाळीस गोवंशाचे मुंडके व अवशेष मिळून आलेले आहेत, तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा रास्ता रोको अशाच प्रकारे चालू राहील. माझं नाव राहुल कालिदासराव वर्तले, देवगिरी प्रांत गोरक्षा प्रमुख.
आंदोलन कशा प्रकारे केलं?
आम्ही लोकशाही पद्धतीने इथे रास्ता रोको करून आंदोलन करणार आहोत.
तर आपली मागणी काय आहे पुढची?
आमची मागणी आहे की ही जी गोवंश हत्या बंदी आहे ती फक्त कागदावर न राहता ती प्रत्यक्षात अंमल- अंमलात आणली जाले- जावी.
तर ज्या ठिकाणी हे गोवंश काटला होता त्या ठिकाणी तुम्ही पोलीस प्रशासनाला काही आवाहन केलं होतं का?
हो, यापूर्वी आम्ही पोलीस प्रशासनाला आवाहन केले होते. तसेच मुस्लिम अ, प्रमुखांना आणि मुल्ला मौलवींना सुद्धा आवाहन केले होते की त्यांनी तुमच्या समाजामध्ये अ, कुठल्याही प्रकारची आपली अ, जातीयते निर्माण होणार नाही, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या समाजामध्ये ही मेसेज पोहोचवा की गोवंश हत्या बंदी झाली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची गोवंश हत्या झाली नाही पाहिजे. परंतु गोवंश हत्या सर्रासपणे होत आहे.
Thank you.